नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता उठलेलो आहे, तर सकाळ सकाळ तर आता धारा काढून घ्यायच्या आहेत. तर इथं धार काढायला चालू आहे. तर काय मग धार काढून घेऊया. तर आता धार काढून घेऊया. तर आलेलो आहे म्हशीच्या जवळ, धार काढून झालेलं आहे. तर मित्रांनो आता खुराक आणून ठेवायचे आहे म्हशीसाठी. बघू शकता बकेट धार काढून झालेली आहे. तर आता खुराक ठेवलेला आहे, रेडीला बांधून घेऊया जागेवर. रेडी जागेवर बांधून आणलेली आहे. तर आता आंघोळ करून गावात जायचंय. तर आंघोळ झालेली आहे, आता गावात चाललेलो आहे. गावात जाऊन भेटूया डायरेक्ट आता. तर गावात आलेलो आहे आता. तर आता गावात येऊन दुकान उघडलेलं आहे, काय काम नाही त्यामुळे काय निवांत बसलेलो आहे. बघू शकता मित्रांनो, तर रॉयल दूध उत्पादक आलेले आहेत गाडीवर खुराकाचं पोतं घेऊन. ह्यांचे बंधू राजित आहेत. बघू पावती तुमची सकाळची
कशाची?
दुधाची.
मला शिव्या द्यायला
तर मित्रांनो काय नाही, तर नवीन नवीन असल्यामुळे काय लागते ती मैदानराज, बरोबर आहे का? हा
खरंय खरंय.
होय बाळा. तर मित्रांनो ही मोटर आलेली आहे, पाचची जळालेली आहे. तर हिला लगेच खोलून घेऊया. तर मित्रांनो बेरिंग काढून नट ढिला करून हे केलेलं आहे. तर आता बेरिंग काढून घेऊया. तर बेरिंग काढून झालेली आहे. मोटर रोखून झालेली आहे. तर काय मोटर जळालेली आहे.
मित्रांनो, तारा काढायला चालू केलेला आहे. तर मालक बाबा तिकडे बसल्यात. मालका मस्त मोटर वायरची बघा हालत काय झाली. तर वायरिंग काढून झालेली आहे. तर आता लगेच त्याचा पेपर काढून घ्यायचा आतमधला. तर वायरिंग काढून झालेली आहे, पेपर ही सगळा काढून घेतलेला आहे ह्या मोटरीतला. तर आता पेपर ह्या नवीन भरायचा आहे. तर अगोदर घरनं जाऊन जेवून येणार आहे. जेवून आलं की पेपर भरून घ्यायचा आहे. घरी आलेलो आहे, आता जेवण झालेलं आहे. तर आता चाललेलो आहे घरी. तर जायचं लगेच, काम आहे दुकानात. दुकानाजवळ आलेलो आहे आता, लगेच दुकान उघडून लगेच जा कामाला लागू. तर रानातून आलेलो आहे आता जेवण करून का लगेच मग घेतली मोटर, पेपर भरून घ्यायचे ह्याच्यात. मग काय लगेच चला पेपर भरून घेऊया. पेपर कट करून झालेले आहेत. मग काय लगेच आता मग मोटरीत भरून घ्यायचे आहेत पेपर. तर आता बघा कसा भरून घेतोय ते. पेपर भरून झालेला आहे मित्रांनो. तर फ्रीज पासून काढायचं, त्यामुळे त्यानं सगळ्या फ्रीज मधल्या बाटल्या बाहेर काढल्या होत्या. मग काय अण्णा सगळं फ्रीज पुसून घेतलं मस्त. बघू शकता किती मोठे बाटल्या आहेत त्या. तर मित्रांनो व्यायाम करण्यासाठी आलो. मग तर व्यायाम तर राहिला बाजूला आणि ह्यांच्या गप्पा चालू होत्या. तर पप्पू भाऊ बी आला होता. नाही नाही अविनाश आला होता. तर अविनाश आला, मग काय मस्त बी गप्पा मारी बसला सगळेजण.